हाय मित्रांनो, धरली बघा गाडी अजून हातात. यांनी काय सारखं थांबायचं रे पोरा.
हे बापू मुठ ओढ नको, गाडी एकदम पुढं जाईल.
मग काय तर यांनी बघा पोरं घालवून आलं आणि मी म्हणलं आता तळ्यापाशी जावं आपण म्हणून बघा आले.
मग धरा माग मागं धरा, या मागं धरा येतं. हम्म इथं मागं धरा. हां, एक हाताने धरा, एक हाताने धरा, हा बस.
फटाफट रोज घेतात माग
अय बोल नका, मला येत नाही आधीच.
नाही नाही ओढणार नाही. हां चल चालू कर.
चालू आहे ना गाडी?
पी नाही बंद आहे, पी दाब.
बेत पेट
हां हा नुसतं नॉर्मल मूठ वाढायची, थोडी थोडी वाढायची, थोडी. हां तेवढी ते कमी करू नको. हां जाऊ दे. हां हां तेवढीच राहू दे. हां जाऊ दे.
दोन पाहिजे.
दोन पाय वर कर, पाय वर कर की आता नाही पडत. पाय वर कर, हांडे जाम धर वळव. मी आहे तर पडत, आम्ही पडतोय, आम्ही तिघ तिघांनी धरले की.
भीती वाटते व. हा, बाबा तू चालव गाडी.
बाप बाप नॉर्मल तुझी वाढायची का पाहिजे.
थोडं थोडी
परंतु मी लांब वर मागं आणून मागं सर. हां आता जमते बघ. हां हां तशीच बापून धर. हां धर तशी आणि पायवर ठेवा दोन्ही पण लगेच.
भीती वाटते व, पाय वर ठेवला की भीती वाटते.
नाही भीती वाटत नाही, जर दमान असले वाटते.
दोन पण दोन्ही भाग चार बाहेर खातात.
मागं
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हां जाऊ दे
काय पाहिजे, भीती लागत नाही, भीती लागत नाही, गप्पस भीती लागत नाही.
जाऊ दे. जमते जमते जाऊ दे. हां जाऊ दे. आम्ही आहे मागं आहे पडले तर धर तुझ्या माय ना बापू.
हम्म.
दोन पोर आहे ती हातीसारखी. कमी करू ना बाबा. मागं मागं सरतो बाबा, मागं मागा पाय पाय सटतोय. बस पाहिजे ह्याच्यावर.
अहो, कालपेक्षा जरा बरं वाटतंय ना.
मला मला
हां हां बस तू
बसा.
मी शकत
हा, बसा.
बस.
आम्हाला गाडी येते याची लय ज- पोरी कशी काय मला येईना ना आधीच बसाय
मग
माझी चप्पल फुटली.
आधी.
हम्म
तुटली तर चप्पल फुटली ना.
नाही नवीन आणली.
जाऊ दे. तू बी पाय वर कर पूजा.
हो हो हो.
थोडी वाढवर येस मागणं जातो मी पळतो वाटलं मागणं. थोडी वाढवर येस फक्त. हांड्याने व्यवस्थित वळवा वाटणी वळवायचा.
ए,
हां हांडे वळवायचा व्यवस्थित. हां बस वाढवायची थोडी मोठा थोडी. हां हां ठेवतो वर हांड्या, पाय वर ठेव. जा फास्ट जाऊ दे. हां जाऊ दे. हां वाट जमले बघ आता. पायट्या काही नाही, पायट्या काही नाही. वाढव, काय करू नको, मूठ वाढव. इकडे इकडे ह्या नाही जर. हा ह्या बाजूला येऊ दे रस्त्याला. हां वाढव वाढव, पुन्हा कमी करायचं. वाढव वाढव बाबा जामदार नाही परत भिऊ नका.
नाही पाडत पोरांनो, पाय टेकलेला आहे.
हां जाऊ दे,
अरे, पाय टेका लागे.
टिकू दे पाय. हां जाऊ दे. वाढव मुठ मुठून नुसतं वाढवा पाहिजे केलं काय अडचण नाही. हां वाढव मोठं. हां वाढव, कमी करू नको, वाढव. जाऊ दे की.
अहो पाय टेका ना इकडून.
ना मी ऐक धरली की मागं पाय पैसे काय जाऊ मी धरली की मुकवी झालं मग काय करायचं. हां बस.
ए, उतरा पोरांनो रे. वज मला आधीच गाडीचं जेपण आण.
आता हलकी वाटायला लागली गाडी. मित्रांनो कालपेक्षा जरा बरी चालवली का नाही तुम्ही कमेंट वर नक्की सांगा. आधीच गाडी येणार बघा मला पुढं
बस. नाही नाही पडत आम्ही आहे बापू मी धरली.
बापू खाली.
गपके
बाप मागं सर, माग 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 ये माझ्या मागे बापू.
हा
अरे पडशील तू. काय लागा हारणं वाजवतंय. बाबा मागं सर गाडी बस मला बापा.
चला
बस की गाडीवर आधी बस धरले मी, मग हालू देत नाही गाडी. अगं बस की.
किती किती काय आवाज मला भी वाटतंय.
बरं बरं सर, बरं सर मुक होईल चालू होते सर. बरं मागं सर, बरं मागं बसूनच सारखी. अगं मी आई धरली मागं. आज रस्ता चांगला आहे, बस आता. हा बस आता बस. किती वेळा शिकवायचं अवघडच आहे बाप. मग बरं मागं सर तुम्ही. हां चाल, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. पाय वर कर की, जाऊ दे. हा जाऊ दे, वर पाय कर आता. जाऊ दे, फाईट जरा थोडी फाईट जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. हा इकडे वळवा आता, इकडे वळवा. हा वळव तसे. हां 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 आता ए बरं ना भरा, बरं ना भरा. पायवर घे घे पायवर, पायवर एकदम घे. आणि हाडले वळवायचं काय वळव तू काय काय पाय किती वळवते. बरं ना भरा.
मला भीती वाटते बा.
नाही ए बरं बाहेर का बाहेर का तुम्ही. बरं बसा, बरं बसा बसा पुढे बसा.
बरं या
बस बाबा मागं बस तू, मी धरतो, पड पाडत नाही तर बस.
बस बस.
हां बस जाऊ दे. जाऊ दे जाऊ दे आता पाय वर करते आता रस्ता चांगला बसतो तर गती वाढव. नाही मग काय होत, मी धरली मागे तर वाढव वाढव का ती आधी वाढव थोडी कधी पाय मग पाय वर घे तो घे नाही पायवर वाढवायची गती. आणि हँडल जेवढा वाटणी वाटणी न्यायचा. वाढव गती वाढव गती वाढव गती. पाय टेकू नको, पाय वर कर की आता.
मला भीती वाटते बा.
हां वाढव, जाऊ दे वड. तुला हँडल वळवा येत नाही, महत्वाचं म्हणजे हँडल वळवा येत नाही. रस्ता कोणीकडे आणि तू चालवते गाडी कोणीकडे, वाटणी गाडी जाऊ दे की वाढव रे सर. हा बस वर हँडल का जाऊ दे पाय. हँडल कोणी हँडल कोणी वळवते, हँडल काय वळवत नाही तू,
हँडलच वळत नाही.
तुला वळवा येत नाही वाटणी येईन. हां जाऊ दे. पाय कशाने हँडल फक्त पुढे वळवायचा का? येड्या का बळ्याचं काम आहे काय? वाटणे वाटणे वाटणी जायचं तर वाट सोडते एकीकडं, हँडल वळव घे.
ए खाऊ नका का
जाऊ दे वाढव.
ढगालाय.
मग तसं
जाऊ दे.
वाट कोणीकडे वाटणी जाऊ दे, वाट ह्या वाटणी जाऊ दे की अगं. बस जाऊ दे
आम्ही ह्यातनच काढणार जागा.
जाऊ दे.
पप्पाला असली पिढी येते. लय भारी बाबा ते.
रे भारी वाटतं ही तर मला धडधड धडधड काय व्हायला लागले, तुला भारी वाटत.
<laughs> काय भीती अगे.
गाडी घे.
चला ए पोरानो चला बघ कशी गाडी चालते येत आहे. जाऊ जाऊ रस्ता चांगला आहे, जाऊ सनका.
थांबा.
अगं रस्ता चांगला आहे, जाऊ दे सनका वर पाय करा जाऊ वाट वाट हात बघ व्यवस्थित जाऊ दे. मुठ वाढवायची हात वाढवा हात पळव पळव पैसे पळव फास्ट. हा हा जमली बघ.
बस बस बस,
खाली कशाला आणते, खाली पाय करू नको ग.
आता काय धडधड करायला लागलं आता बस. लय चालवली कालपेक्षा चांगली चालवली गाडी मी.
या उठ
उतरा ना आता तुम्ही चालवा, जरा पोरं चालवा नाही. बसा पोरं,
ये पोरानो
ठीक आहे.
बसा. अरे बस ये,
बसा नो
मी मी मला बसा ना.
पुढं बस ये इथं. ये बस किती ये इथं बस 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 इथं बस.
मोर बस मोर.
मला बसा ना.
तुला माग बसायचंय आणि मला बसव ना.
तू बस ये बस.
नको मला, मी चालत येते अशा.
बस.
तुम्हाला तर चालते का? चालते.
कशी आहे गाडी?
नाही नाही, तुझ्या पोटात दुखायला लागलं काय का? गाडी शिकली तुम्ही.
अगं काल भेट होती, आज जरा वाईट थोडी बरीच काय अजून तू शिकवूया. ये ये तो पण शिकवायची, ये शिकव.